मित्र हो, राजकीय समीक्षकांच्या नजरा ज्या गोष्टीकडे गेले अनेक वर्ष लागलेल्या होत्या ती गोष्ट आता वास्तवात येऊ पाहते. ती वास्तवात येणार का? आणि ती जर वास्तवात आली तर कोणे एकेकाळी मुंबईमध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी एक इशारा दिल्यानंतर महाराष्ट्र बंद होत होता. ठाकरे यांनी, म्हणजे मी थोरल्या ठाकरेंचं बोलतोय, रस्त्यावर उतरायची भाषा केल्याबरोबर अनेकांच्या काळजामध्ये धस होत होतं आणि सत्ताधारी कोणी असो ठाकरेंच्या रस्त्यावर उतरण्याची दखल घेतली जात होती. हा ठाकरे ब्रँड गेल्या काही काळामध्ये आधी दोन भागांमध्ये विखुरला, आता तिसऱ्या भागामध्ये विखुरलेला आहे. पण आता मराठी भाषेसाठी हा ठाकरे ब्रँड पुन्हा एकत्र येतोय. मित्रांनो, आपण एक चित्रपट रामगोपाल वर्मांचा पाहिला असेल, त्याचं नाव आहे सत्या. या चित्रपटातला एक लोकप्रिय संवाद आहे तो म्हणजे समुद्र किनाऱ्यावरच्या एका महाकाय शिळेवर उभा राहून या चित्रपटातला नायक एक प्रश्न विचारतो, मुंबई का डॉन कोण? याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपण या व्हिडिओमधून काही गोष्टी समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रो, गेल्या काही काळात राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा प्रचंड रंगल्या. त्यावरती माझ्या व्हिडिओमधून मी काही ठोस आणि ठाम भूमिका घेतली होती किंवा काही माहिती दिली होती. आता त्या माहितीला छेद जाईल अशा गोष्टी समोर येत आहेत असं आपल्याला दिसतंय, पण या गोष्टी राजकीय नाही आहेत मित्र हो, या गोष्टी मराठी भाषेसाठी आहेत आणि त्यामुळे जो प्रादेशिक भाषेचा अस्मितेचा विषय तो तापवण्याचा प्रयत्न राज ठाकरे यांनी केलाय आणि उद्धव ठाकरे यांनी त्याला प्रतिसाद दिलेला आहे. आता उद्धव ठाकरे यांचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हा एक पक्ष आणि राज ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा दुसरा पक्ष. हे दोन्ही नेते, हे दोन्ही चुलत भाऊ, हे दोन्ही मावस भाऊ एकत्र येत आहेत आणि मराठी भाषेसाठी आपला जो काही आग्रह आहे, प्रयत्न आहे, लढा आहे आणि संघर्ष आहे तो करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आता हे काय आहे तर त्रिभाषा सूत्री अशी सरकारने एक शिक्षण क्षेत्रामध्ये नवी प्रक्रिया समाविष्ट करू पाहण्याची एक प्रयत्नांची मालिका सुरू केलेली आहे.
मराठी बरोबर इंग्रजी आणि हिंदी ही भाषा सुद्धा सक्तीची असेल पहिली ते चौथीच्या मुलांसाठी, असा हा एक सोपा फंडा आहे. माझ्या कालच्या व्हिडिओत मी असं म्हटलं होतं की हा हिंदी भाषेच्या सक्तीचा मुद्दा हा राज ठाकरे यांना सरकारने दिलेला फुलटॉस आहे. आपण त्यावरती काळाच्या ओघात तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतीलच. पण आज प्रश्न हा आहे की राज आणि उद्धव एकत्र आले तर या मोर्चाचं स्वरूप काय असेल आणि या संपूर्ण मोर्चामध्ये बघा, याच्या आधी राज ठाकरे यांनी जो सगळ्यात मोठा मोर्चा काढला होता तो रजा अकादमीच्या कार्यकर्त्यांनी जो आझाद मैदानमध्ये धुमाकूळ घातला होता, काही महिला पोलिसांचा विनयभंग केला होता आणि तिथे असलेल्या सार्वजनिक मालमत्तेची तोडफोड करत मुंबईमध्ये अराजक माजवण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेला राज ठाकरे हे मोर्चाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरले होते. प्रचंड मोठा मोर्चा झाला होता, अनेक लोक त्यामध्ये सहभागी झाले होते. कारण ज्या पद्धतीने राज ठाकरे यांनी या सगळ्या गोष्टीला हात घातला होता ते पाहिल्यानंतर मुंबईतली शांतता भंग पावेल की काय असं वाटून अनेक मुंबईकर त्यामध्ये सहभागी झाले होते. राज आणि उद्धव हे एकत्र मोर्चात सहभागी झाल्याचं एक आणखी उदाहरण म्हणजे त्या रजा अकादमीच्या मुद्द्यामध्ये काही राज आणि उद्धव एकत्र आले नव्हते, पण गिरणी कामगारांच्या एका प्रश्नासाठी आणि गिरणी कामगारांच्या घरासाठी हे दोन्ही भाऊ एकत्र आले होते काही वर्षांपूर्वी. म्हणजे हे पहिल्यांदा घडतंय असं नाही, पण आता त्याची जी काही व्याप्ती असेल ती खूप विलक्षण असेल. कारण गिरणी कामगारांच्या घराचा प्रश्न हा गिरणी कामगार म्हणजे मुंबई जी कष्टकरी कामगारांची आहे त्यांच्यासाठी ही गिरण्यांची मुंबई होती, गिरणी कामगारांची मुंबई होती, त्यांच्या घरांसाठी एकत्र येणं हा एक कार्यक्रम होता. त्यासाठी एकत्र आलेले ठाकरे बंधू हे स्वतंत्रपणे चालले होते. आता या मोर्चामध्ये म्हणजे आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी होणाऱ्या या मोर्चामध्ये राज आणि उद्धव हे दोघं एकत्र चालणार आहेत. आता ते वास्तवातले एकत्र चालणार आहेत की काही अंतरावर चालणार आहेत हे आपल्या दृश्यांमधून तुम्हाला दिसणार आहे, सगळी माध्यमं त्याला कव्हर करणार आहेत वगैरे, हा एक सगळा भाग झाला. पण मुंबईमध्ये आता जर आपण पाहिलं तर राज ठाकरे यांच्या एकूणच राजकीय जी काही त्यांची परिस्थिती आहे किंवा राजकीय त्यांचं जे आरोग्य आहे ते दिवसागणिक खालावत चाललेलं आहे. आणि आता तर त्यांचा पक्ष हा I C यूच्याही पलीकडे गेलेला आहे अशी परिस्थिती आपल्याला दिसते. कारण शून्य आमदार, शून्य खासदार, शून्य नगरसेवक, अर्थात जे शून्य नगरसेवक झाले त्याला कारणीभूत उद्धव ठाकरे आहेत, कारण त्यांचे सहा नगरसेवक होते, सात होते खरं तर, सहा त्यांनी एका रात्रीत पळवले, हे आपल्या सगळ्यांना माहिती असेल. आता राज आणि उद्धव एकत्र आणण्याचा प्रयत्न हा काही मंडळी करत होती, त्यांना यश येतंय का नाही हे आपल्याला अजून आणखी थोड्या वेळात दिसेल. पण आता प्रश्न हा आहे की या मोर्चामध्ये ना मनसेचा झेंडा असणार आहे ना शिवसेनेचा झेंडा असणार आहे, ना मनसेच्या साठी काहीतरी घोषणा दिल्या जाणार आहेत ना शिवसेनेच्या साठी काही घोषणा दिल्या जाणार आहेत. मग या घोषणांचा जो काही निवड असेल म्हणा, किंवा कारण आता वेळेबद्दलही काही आक्षेप घेतले गेलेले आहेत, दिवसाबद्दलचा जो काही आक्षेप होता तो आता राज ठाकरेंनी बॅकफुटवर येऊन दुरुस्त केलेला आहे. राज आणि उद्धव यांच्याबद्दल एक गोष्ट आपण सांगू शकतो, दोघंही चांगले कलाकार आहेत, मोठे कलाकार आहेत, एक खूपच दर्जेदार व्यंगचित्रकार आहेत आणि दुसरे तर जवळपास आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपली छाप सोडतील असे छायाचित्रकार आहेत उद्धव ठाकरे. दोघांचाही कामातला नीटनेटकेपणा, कारण दोघंही जे जे स्कूल ऑफ आर्टचे विद्यार्थी आहेत, कामातला नीटनेटकेपणा, कलासक्तपणा या सगळ्या बाबतीत त्यांना जे द्यायचे ते गुण द्यायला हवेत. आता राहता राहिला प्रश्न हा जो एक मराठी भाषेसाठी केला जाणारा इव्हेंट आहे, ज्याचा काल उल्लेख किंवा काल ज्याच्याबद्दल उद्धव ठाकरेंनी विचारणा केली की याचा नेपथ्यकार कोण आहे या सगळ्या सादरीकरणाचा, तर हा जो उद्धव ठाकरेंचा प्रश्न आहे तो प्रश्न खरं तर लाख मोलाचा आहे. याचं कारण काय ते मी आपल्याला सांगणार आहे. मुंबईमध्ये एकूण दोनशे सत्तावीस मतदारसंघ आहेत आणि हे जे दोनशे सत्तावीस मतदारसंघ आहेत यापैकी शहाण्णव मतदारसंघ हे मुंबई शहरामध्ये आहेत आणि एकशे एकतीस मतदारसंघ हे मुंबई उपनगरात आहे. मुंबई उपनगर म्हणजे एक पश्चिम उपनगर आहे आणि पूर्व उपनगर आहे. आता पूर्व उपनगराच्या तुलनेत पश्चिम उपनगराकडे जर आपण पाहिलं तर तिथे दाटीवाटीने पसरलेली वस्ती आणि तिथला राजकीय क्लाउड किंवा राजकीय प्रभाव हा अधिक लक्षात येण्यासारखा आहे. आता यापैकी जर आपण या शहाण्णव मतदारसंघांचा विचार केला, म्हणजे मुंबई शहराचा जर विचार केला तर तिथे मनसेपेक्षा शिवसेना प्रभावी आहे. अगदी आपण जर समजा शिवडी मतदारसंघाचा विचार केला तर तिथे सगळेच्या सगळे नगरसेवक हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे आहेत, सहाच्या सहा नगरसेवक. तीच गोष्ट जर आपण मुलुंडमध्ये आलो आणि विचार केला तर तिथे सहाच्या सहा नगरसेवक भाजपचे आहेत. मागच्या वेळेला दोन हजार सतरा मध्ये जेव्हा निवडणूक झाली होती त्यावेळेला संयुक्त शिवसेना म्हणजे शिंदे आणि ठाकरे यांची शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये फक्त दोन जागांचं अंतर होतं. आता मुंबईमध्ये साठ असे मतदारसंघ आहेत की जिथे मराठी मतांचा प्रचंड मोठा प्रभाव आहे, प्रचंड मोठा प्रभाव. आता ही जी मराठी मतं आहेत ही कोणाची असणार आहेत? ही आक्रमक असलेल्या राज ठाकरे यांची असणार आहेत की सोयीचं राजकारण करणाऱ्या उद्धव ठाकरे यांची असणार आहेत? याचा फैसला सुद्धा आता करावा लागणार आहे. मुंबईमध्ये दोनशे सत्तावीस मतदारसंघांपैकी जवळपास सहासष्ट मतदार सहासष्ट जागा अशा आहेत की ते जे नगरसेवक आहेत ना ते कोकण किनारपट्टीवरचे नगरसेवक आहेत आणि त्यातही प्रामुख्याने रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मधले मतदार हे तिथे आहेत आणि ते तिथले नगरसेवक निवडून देत आहेत. हे गेल्या काही वर्षांमध्ये आपण पाहिलेलं आहे. आता ती संख्या थोडीफार बदललेली असेल किंवा त्यामध्ये काही आणखी दुरुस्त्या येणार असतील एका काळामध्ये, पण हा जो मतदार आहे हा कोणाचा असणार आहे? तो राज यांचा असणार आहे की उद्धव यांचा असणार आहे, हे सुद्धा बघावं लागणार आहे. आता मुंबईवर प्रभाव कोणाचा, म्हणजे उद्धव ठाकरे यांचे वडील स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं मुंबईतलं योगदान हे प्रचंड विलक्षण होतं. म्हणजे ते मुंबईत आपल्या घरात बसून जर त्यांनी एखादं भाष्य केलं तर जगभरातला मीडिया त्याला प्रसिद्धी देत होता. त्याच पद्धतीत काम करण्याचा प्रयत्न राज ठाकरे करतायत. त्यामुळे ते मंत्र्यांना बोलवतात, बॉलिवूडच्या कलाकारांना बोलवतात आणि आपल्या घरामध्ये त्यांच्याबरोबर काही सल्ला मसलत करतात, जे काही करतात त्यातून फार काही घडलेलं नाहीये हे वास्तव आहे, कारण सगळीकडे शून्य आहे. पण इव्हेंट कसा करावा किंवा मग एखादं पुस्तकाचं प्रदर्शन असेल किंवा आपली जाहीर सभा असेल, या सगळ्याचं एक उत्तम नियोजन आणि नेटकं आयोजन हे राज ठाकरे करत असतात. आता अशाच पद्धतीत हा मोर्चा असणार आहे का? मराठी भाषेसाठी काम करणाऱ्या अनेक संस्था आणि व्यक्ती यामध्ये सहभागी होणार आहेत. मग मराठी भाषा कृती समितीची काही मंडळी असणार आहेत, त्यांना या मोर्चामध्ये काय स्थान असणार आहे? हा मोर्चा हे ठाकरे बंधू एकत्र येण्याचा टीजर आहे असं जर आपण म्हटलं तर मग काल उद्धव ठाकरे जो नेपथ्यकार शोधत होते तो नेपथ्यकार मलबार हिलवर बसलेला आहे की मंत्रालयाच्या कोणत्या मजल्यावर बसलेला आहे, हा प्रश्न सुद्धा इथे दुर्लक्षून चालणार नाहीये. आता हे सगळं होत असताना हे जर दोन बंधू एकत्र आले, आता काही राजकीय समीक्षकांचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरे यांची जी काही आकडेवारी आहे नगरसेवकांची ती या वेळेला प्रचंड खालावेल आणि जवळपास पन्नासच्या आसपास येईल किंवा त्याही पेक्षा खाली येईल असं काही लोक म्हणतायत. आता त्या लोकांच्या म्हणण्याने किंवा राजकीय समीक्षकांच्या काही आडाख्यांनी उद्धव ठाकरेंचं राजकारण चालत नाही किंवा त्यांचा पक्षही चालत नाही, हे आपण मग काही क्षणासाठी मान्य करूया. पण मग ते जे साठ मराठी भाषिक प्रभाव असलेले जे मतदारसंघ आहेत त्यावर उद्धव ठाकरे प्रभाव पडणार आहेत की राज ठाकरे प्रभाव पडणार आहेत, हा एक कळीचा मुद्दा आहे. आणि दुसरं, या सगळ्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या राजकीय भवितव्याशी, त्यांच्या राजकीय ताकदीशी भाजप खिलवाड करतंय का, हा प्रश्न सुद्धा आपल्याला नीट तपासून बघावा लागेल. याचं कारण काय आहे, तर याचं कारण हा हिंदी भाषेचा जो काही मुद्दा आहे तो त्यासाठी रघुनाथ माशेलकरांची एक समिती बनलेली होती. त्या समितीने जे काही सुचवलं होतं त्या सगळ्याचा स्वीकार राज्याचे मुख्यमंत्री म्हणून, तत्कालीन मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांनी केलेला होता. तेव्हा उद्धव ठाकरे यांना मराठी भाषेच्या बद्दलची ही दूरदृष्टी नव्हती का, की ते कोणाच्या प्रभावाखाली होते, की तेव्हा त्यांच्या बरोबर असलेले राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचा त्यांना त्रास झाला असता म्हणून त्यांनी ते सगळं स्वीकारलं का, हे सुद्धा बघावं लागणार. आता हा जो मोर्चा आहे या मोर्चामध्ये माध्यमं असतील किंवा सर्वसाधारण जनता असेल यांचा होरा किंवा यांचं आकर्षण हे राज ठाकरे असतील हे सांगायला मी किंवा एखादा ज्योतिषी तुम्हाला नकोच आहे. तुमच्या घरातल्या दूरचित्रवाणीच्या पडद्यावर येणारी दृश्य आणि राज ठाकरेंची स्टाईल आणि त्यांचे स्टंट हे सगळं जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येऊ शकेल. अशा या दिवसांमध्ये उद्धव ठाकरे यांना आजही मुंबईमध्ये असलेली सहानुभूती म्हणण्यापेक्षा त्यांचा जो काही मुंबईतल्या मराठी भाषिकांवर आणि मराठी मनांवर जो प्रभाव आहे तो ते दाखवू शकणार आहेत का? शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक यांच्यामध्ये आता स्पर्धा होईल, ही स्पर्धा कोण जिंकेल त्यावर भाजपचाही खेळ एका वेगळ्या रणनीतीसाठी मांडला जाणार आहे. आणि या दोन्ही भावांचं एकत्र येणं, एकत्र चालणं, एकत्र मोर्चा काढणं हे सगळं मंत्रालयातला तो नेपथ्यकार आपल्या नाकावरचा चष्मा, खरं तर तो रीडिंग स्पेक्स आहे म्हणजे वाचण्याचा चष्मा आहे, तो वाचत असताना आपल्या नाकाच्या शेंड्यावरून उजव्या हाताच्या पहिल्या बोटानं तो नीट सरसावत सरकवत हे जे काही राजकीय दृश्य आहे ते पाहण्याचा प्रयत्न तो राजकीय नेपथ्यकार करतोय. आणि त्याने मांडलेला हा सगळा नेपथ्याचा खेळ जर या दोन कलाकार ठाकरे बंधूंना समजला नाही तर दोघांनाही येणाऱ्या काळामध्ये आपापली कला जोपासत बसावं लागेल, एकाला मातोश्रीवर आणि दुसऱ्याला शिवतीर्थवर. पण आता हे सगळं या दोघांनी एकत्र येण्याचं प्रकरण राजकीय वाटेपर्यंत जाणार आहे की नाही याचा फैसला मात्र मुंबईतला आणि राज्यातला मराठी माणूस करणार आहे. याचं कारण आहे, ज्याचं ज्याचं भाषेवर प्रेम आहे, ज्याला ज्याला भाषिक अस्मितेबद्दल चाड आहे, ते सगळे किती मोठ्या प्रमाणात या मोर्चात सहभागी होतात हे सुद्धा आपल्याला कळणार आहे. आणि जसं राज ठाकरे म्हणतात तसं या मोर्चात कोण सहभागी होणार आहे ते तर बघूच, पण कोण येणार नाहीये ते सुद्धा बघू. ह्या मोर्चाची घोषणा झाल्यापासून भाजपने ठाकरे बंधूंच्या या एकत्र येण्याबद्दल बोटं मोडायला सुरुवात केलेली आहे. आता याच्यामधला जो काही सगळा राजकारणाचा भाग आहे तो बाजूला पडून खरंच मराठी भाषेला यातून काही फायदा होणार आहे का, की यांचं प्रेम हे तसंच बेगडी असणार आहे बॉम्बे स्कॉटिश आणि धीरूभाई अंबानी इंटरनॅशनल स्कूलवालं? आपल्याला काय वाटतंय, मुंबईवर राज यांचा प्रभाव असणार की उद्धव यांचा वरचष्मा असणार? आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आणि मंत्रालयात बसलेला राजकीय नेपथ्यकार हा एकनाथ शिंदे यांच्या राजकीय भवितव्याचा खिलवाड करणार आहे का? आपल्याला काय वाटतंय मित्र, आवर्जून आम्हाला कळवा. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.